अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ हा मी गुरुचरित्र पारायण करण्याच्या आधी जे काही गुरुचरित्र पारायण करण्याच्या आधी जे नियम अटी असतात तर ते सर्व काही केल्याचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर गुरुचरित्र पारायण हे सुरू करण्याआधी ज्यावेळेस आपण शनिवारी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करतो तर शुक्रवारीच आपल्याला मंदिरात किंवा केंद्रात किंवा मठामध्ये स्वामी महाराजांचं मंदिर असो, दत्त महाराजांचं मंदिर असो, तिथे जाऊन त्यांची त्यांना प्रार्थना करून संकल्प करून आपल्याला यायचा असतो. बघा, आपण गुरुचरित्र पारायण करताना आपली इच्छा पूर्ण व्हावी, आपल्या जे जे संकट आहेत, अडचणी आहेत ते दूर व्हाव्या, त्याच्यासाठी आपण गुरुचरित्र पारायण करत असतो किंवा आपली इच्छा असेल म्हणून आपण करत असतो. मग त्याआधी आपल्याला केंद्रामध्ये जाऊन किंवा मंदिरात जाऊन तिथं दत्त महाराजाचं असो किंवा स्वामी महाराजांचं असो, तिथं जाऊन तुम्हाला श्रीफळ, खडीसाखर आणि फूल स्वामींच्या चरणापाशी, दत्त महाराजांच्या चरणापाशी तुम्हाला ठेवायचं असतं. त्याआधी गेल्या गेल्या मंदिरात स्वामी महाराजांना मुजरा करायचा, दत्त महाराजांना मुजरा करायचा आणि मग खडीसाखर, श्रीफळ आणि फूल तुम्हाला तिथं स्वामींच्या चरणापाशी, दत्त महाराजांच्या चरणापाशी ठेवायचं. आणि तुम्ही गुरुचरित्र पारायण कशासाठी करणार आहात ते सुद्धा तिथं आपल्याला सांगायचं असतं. आणि मग नंतर घरी आल्यानंतर चार कुत्रे आणि एका गाईला तुम्ही नैवेद्य खाऊ घालायचा आणि त्यांच्याकडूनही आपण त्यांनाही प्रार्थना करायची, त्यांच्याकडूनही आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत याची विनंती करायची, निर्विघ्नपणे आपलं गुरुचरित्र पूर्ण व्हावं याची प्रार्थना करायची आणि जे काही आपले अडचणी आहेत, जे संकट आहे ते दूर व्हावे, तुमची साथ, तुमचा कृपा आशीर्वाद कायम आपल्यासोबत असावा अशी तुम्हाला तिथं प्रार्थना करायची आहे. थोड्या वेळ बसून मग तुम्ही तिथून यायचं आहे. पण गेल्यानंतर मंदिरात गेल्यानंतर आम्ही ज्यावेळेस मंदिरात गेलो तर त्यावेळेस गेट दरवाजा बंद होता बघा, तर मी बाहेरूनच फुलं वाहिली. पण स्वामी महाराजांची कृपा, दत्त महाराजांची कृपा, ज्यावेळेस मी कधी मंदिरात गेले त्यावेळेस सदैव गेट लावलेलं असायचं. पण आज काहीतरी स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची इच्छा की आज मी वाहिलेलं फूल हे स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या चरणापाशी गेलं, श्रीफळ हे चरणावरती ठेवलं आणि जी काही आपल्या मनोभावाने जी दक्षिणा गेली तर ती प्रत्यक्ष दत्त महाराजांच्या झोळीमध्ये ती त्या पुजाऱ्याने दक्षिणा घातली. इतकं मनाला आनंद झाला, इतकं मन भरून आलं की आपली दक्षिणा, आपण दिलेली दक्षिणा दत्त महाराजांच्या झोळीमध्ये गेली. आपण इतकेही मोठे नाहीत की काहीतरी आपण देवाला देऊ, कारण आपल्यापाशी जे सर्व काही जे आहे ते सर्व आपल्या देवांचंच आहे, आपल्या महाराजांचंच आहे. आपण फक्त फक्त निमित्त मात्र आपण आहोत, पण सर्व करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. सर्व काही देवाच्या इच्छेनुसार, देवाच्या मनानुसारच घडत असतं. आणि आज मन भरून आलं की मला तर वाटलं बाहेरूनच आपण आता फुलं ठेवून, नारळही बाहेरून ठेवूनच जावं लागलं, पण काहीतरी महाराजांची इच्छा की आपलं सर्व फुलं म्हणा, जी मिठाई घेऊन गेलो होतो ती सर्व काही दत्त महाराजांच्या चरणापर्यंत गेली. आणि खूप म्हणजे खूप छान असं दर्शनही तिथं घडलं. बघा, एकदम मन प्रसन्न, छान असं मंदिर आहे की तिथून बाहेर जावंसंच असं वाटत नव्हतं. इतकं तर निसर्गरम्य परिसर, मन एकदम त्या मंदिरात रमून जाण्यासारखं इतकं असं मंदिर छान आणि मूर्तीही छान. तुम्हाला ज्यावेळेस गेट उघडेल त्यावेळेस तुम्हाला मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती तुम्हाला पाहायला भेटेल. तर अशा प्रकारे मी नारळ, खडीसाखर आणि फूल घेऊन माझ्या मनातील इच्छा सांगितली, मी ज्याच्यासाठी पारायण करणार आहे ती इच्छा सांगितली. आणि तेवढ्यातच इथल्या जे काही पुजारी आहेत तर त्यांनी येऊन दत्त महाराजांचं गेटचं कुलूप काढलं. तर खरंच मन भरून आलं. आणि ते जे चरणावरती स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या चरणावरती ते श्रीफळ गेलं. बऱ्याच वेळेस आमच्या गावामध्ये मठ नाही, केंद्र नाही, त्याच्यामुळे मी दरवेळेस स्वामी महाराजांच्या फोटोपाशी, मूर्तीपाशीच श्रीफळ आणि नारळ ठेवते आणि ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस केंद्रामध्ये गेल्यानंतर किंवा या दत्त मंदिरात आल्यानंतर ठेवते. पण आज पहिल्या वेळेस असं झालं की प्रत्यक्ष हे सर्व नारळ श्रीफळ जे आहे तर ते दत्त महाराजांपर्यंत गेलं. तर मी पारायण कसं कसं केलं, एकदम साधी आणि सोपी पद्धत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला व्हिडिओ संपूर्ण पहा. मग जे काही छोटेसे जेवढं तुम्हाला दाखवण्यात येईल तेवढंसं मी याच्यामध्ये शूट केलेलं आहे. कोणता शॉर्ट व्हिडिओ झाला आहे, कोणता लाँग झाला आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर छान असं सात दिवस कसे गेले आणि कसे नाहीत याचं भानही राहिलं नाही. असं वाटलं की मी पारायण कधी सुरू केलं आणि कधी संपलं. बघा, पहिल्या दिवशी खूप त्रास झाला, पहिल्या दिवशी खूप म्हणजे खूप त्रास झाला. ज्यावेळेस मी वाचण्यासाठी बसले, लवकर साडेतीन वाजता उठले, सर्व काम केलं, पूजा मांडणी केली, नवीन वस्त्र घालून बसले, पण जी काही आपल्या घरातील नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, जी बाहेरील बाधा आहे, दोष आहे, तर ते दोष आपल्याला सेवा करू देत नाही, खूप त्रास करतात. तर पहिल्या दिवशी मला खूप त्रास झाला, झोप येते, आळस येतं आला, सर्व काही माझ्यासोबत घडलं, तरी पण मी सेवा सोडली नाही. त्या जागेवर बसूनच सेवा केली. असे सात दिवस नंतरचे जे काही दुसऱ्या दिवशी इतकं मन प्रसन्न करून सेवा झाली. बाकीचे सहा दिवस सेवा कशी झाली आणि कशी नाही, खूप खूप मनातून मी हा ग्रंथ वाचला, ग्रंथाचं पठण केलं. हा ग्रंथ खूप दिव्य ग्रंथ आहे. याला वाचणं, या गुरुचरित्र पारायण करणं म्हणजे खूप नशिबाची गोष्ट आहे. प्रत्यक्ष महाराजांचीच इच्छा की आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो, त्यांच्या इच्छेपुढे काहीही नाही. तर छान असं गुरुचरित्र पारायण पण माझं झालं आणि सांगताही छान प्रकारे झाली. आणि नंतर शेवटच्या दिवशी ही जोडपे मी जेवू घातले.
कोटी पहारे समाधी सुख ते भोगुन बोले, धन्य स्वामी वरिया रे.
अशा प्रकारे माझं गुरुचरित्र पारायणाची सांगताही झाली. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
श्री स्वामी समर्थ.
जानिशी मनीचे सर्व समर्था, विनो किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुमरमणि माता, मदन मनोहर ध्यान दिगमूर्षमयी मम चित्ता. चरणी पादुका कठी मेखटला जठा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरिले अगणित अवतारा, श्रीपाद श्री वल्लभ नरसन सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. मूढ अतिपतित परिदीन आलो शरण तुला, कृपामृते निज सुर फिरमुनी उदरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरविषणे तारक संजीवनी जय देव जय. त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही विचारी, शंभणे परंतु न बोले काही. साई विवादाता पडले प्रवाही, ते तो भक्ता लावे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विषणे तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज भाषा, क्लेशापासून सोडी तोडी बहुपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विषणे तारक संजीवनी जय देव जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्त श्रीपाद श्री वल्लभ दत्त गुरुदेव दत्त.